नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाच्या राजकीय घडामोडी, महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठा राजकीय भूकंप, जाणूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या राजकीय बातम्या. राज्याचा कारभार चालवताना नाकीनऊ आलेत. लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्यायचेत, पण पैशाचे सोंग कुठून आणू, अजित पवारांचा सवाल. मुंबई पोलीस अलर्ट मोडवरती, दंगलीचे मॉकड्रिल, संवेदनशील भागात रूट मार्च केला, सायबर विभाग देखील सतर्क. मुंबई विद्यापीठात सिनेट सदस्यांचा रात्रभर ठिय्या, मनमानी कारभार करणाऱ्या प्रशासनाला युवा सेना आणि बुकटूने दाखवला जोरदार हिसका. मेरी नजर से तुम देखो तो गद्दार नजर ओ आए, ठाण्याच्या दाढीवाल्याची कुणाल कामराने केली हजामत, हजामत झोंबली, मिंधे गटाकडून सेटची तोडफोड, सामनात जोरदार टीका. दादरचा ब्रिटिशकालीन कबूतरखाना हटवणार, प्रभादेवी आणि वरळीत जागेची चाचपणी, कबूतरखान्यामुळे होता आरोग्याला मोठा धोका. 500च्या नोटांची बंडलं 5 गोण्या भरून, न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांना सुप्रीम कोर्टाचा दणका, आगीनंतरचा व्हिडिओ अखेर सुप्रीम कोर्टाने केला जारी. 3.19 लाख IMEI number बंद, 17 लाख व्हॉट्सअप अकाउंट ब्लॉक झाल्याची माहिती, धक्कादायक रिपोर्ट समोर. प्रयागराजच्या धर्तीवरती कुंभमेळा प्राधिकरण कायदा करणार, त्र्यंबकेश्वरच्या विकासासाठी 1100 कोटींची योजना आणणार, देवेंद्र फडणवीस यांनी केली मोठी घोषणा. मुंबई पोलिसांच्या तपासावरती सीबीआयचा शिक्कामोर्तब, सुशांत सिंग आत्महत्या प्रकरण, आता मुंबई पोलीसच आहेत हिरो. वाघ्या कुत्र्याचा रायगडवरील समाधी 31 मे पर्यंत हटवा, संभाजीराजेंची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. शिवसेनेच्या दणक्यानंतर केईएमच्या गेटवर झळकली मराठीवादी, इंग्रजीतील फलक बदलण्यासाठी केले होते ठाकरेंच्या शिवसेनेने आंदोलन, प्रथमतः इशारा, नंतर फासले काळे.
राज्यात 7 जिल्ह्यातील पाण्याचा डोक्याला ताप. नायट्रेटचे प्रमाण अधिक असल्याने केस गळती, थायरॉइड, पोटदुखीचा त्रास गर्भवती महिलांवर देखील होतोय परिणाम. बुलढाणा, वर्धा, अमरावती, नांदेड, बीड, जळगाव, यवतमाळ जिल्ह्यात आहे त्रास. बालमृत्यू व मातामृत्यू रोखण्यात सरकारला अपयश, विरोधकांचा विधानसभेत थेट आरोप. डॉक्टर आणि आशा स्वयंसेवकाची 5000 पदे आहेत रिक्त. राज्याचा आरोग्य विभाग व्हेंटिलेटरवरती. जळगावात 2 महिन्यात 40 शेतकऱ्यांनी संपवले जीवन. कर्जाअभावी शेतकऱ्यांनी केली आत्महत्या. कर्जमाफी कधी होणार याकडे लक्ष. मराठीला गोळी मारा म्हणणारा फ्रान्सिस गुडघ्यावरती, महाराष्ट्राची मागितली जाहीर माफी. शिवसेनेच्या दणक्यानंतर नायगावातील मुजोर सेक्रेटरीची तंतरली. अखेर ठाकरे शिवसेना. विधानसभा निकालानंतर मविआला गळती तर महायुतीत मेगा भरती. सत्ताधारी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीत प्रवेशासाठी महाविकास आघाडी नेत्यांचा ओढा वाढला. न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या अडचणी वाढल्या. जळलेल्या नोटांचा व्हिडिओ अखेर झाला सार्वजनिक. हा तर माझ्या विरोधात कट, न्यायमूर्ती वर्मांचा आरोप. राणेंच्या अटकेनंतर त्यांच्या कुटुंबियांसह अमित शहांनी फोन केला होता. खासदार संजय राऊतांचा थेट दावा. भाजपसह नारायण राणेंना प्रत्युत्तर. अडवाणींची अवस्था कैदेतील शहाजहानसारखी. एका खोक्याबाईचे काय घेऊन बसलात, अख्खी विधानसभा खोक्याबाईंची. मनसेच्या बैठकीत अध्यक्ष राज ठाकरे यांचा राज्यातील सत्ताधारी महायुतीला सनसनीत टोला. आक्रमक विचार देशाला धोका, संघ. औरंगजेबासारखे आक्रमक लोक आमचे आयकॉन होऊ शकत नाही. धर्मावर आधारित आरक्षणाला राज्यघटना परवानगी देत नाही. हे आरक्षण कोर्टात टिकत नाही, होसबाळे यांचे मत. सुशांत गळफास घेतानाचा व्हिडिओ काढणारा कर्मचारी सावंत कुठे आहे? नारायण राणे सांगणार का? नारायण राणेंवरती होते आहे थेट मुंबईत टीका. भाजपचे लोक मृतांचेही राजकारण करतात. भाजपला सर्वात मोठा धक्का संजय राऊतांनी केला थेट हृदयावरच घणाघात. जामा मशिदीच्या प्रमुखाला अटक. संभल हिंसाचार प्रकरण. जफर अलीची SIT कडून चौकशी चालू. संभल येथील हिंसाचार प्रकरण. भास्करराव खतगावकर यांचा अजित पवार गटात प्रवेश. शिंदेंना धक्का देत अजित पवारांनी केलाय भास्करराव जाधवांना आपल्या पक्षात घेतलंय, त्यामुळे शिंदेंना मोठा धक्का.
मनसेत संघटनात्मक मोठे फेरबदल. राज ठाकरेंनी मुलावर सोपवली नवी जबाबदारी. मुंबईचे अध्यक्ष संदीप देशपांडे तर युवराज होणार मुंबईचे शाखाध्यक्ष प्रमुख. मंत्री भरत गोगावले यांच्या मध्यस्थीनंतर बच्चू कडूंचे अन्नत्याग आंदोलन स्थगित. गेल्या 4 दिवसापासून होते रायगडाच्या पायथ्याशी बच्चू कडूंचे अन्नत्याग आंदोलन. राणे विरोधात जेजुरीकर वाद चिघळणार, राणेंना धडा शिकवू, ग्रामस्थांच्या बैठकीत मोठा निर्णय. नितेश राणेंना धडा शिकवणार, ग्रामस्थ चिडले. सुप्रिया सुळे चाकणकर भिडल्या, मग तुम्हाला लाज वाटते का? थेट आरोप. स्वतःवर त्यांनी मुले ही परदेशात शिकवली. उपमुख्यमंत्र्यांची नेत्यांना तंबी, पक्ष वाढवा अन्यथा निष्क्रिय पदाधिकाऱ्यांना कार्यमुक्त करू, अजित पवारांचा कार्यकर्त्यांना टोला, पक्षाचा पुरोगामी विचार वाढवा. तर मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये आता दररोज वेगवेगळ्या घडामोडी घडत आहेत. यामध्ये राज्याचं राजकारण ढवळून निघत आहे. याचवेळी आता महाराष्ट्राचं राजकारण वेगळ्या वळणावरती येऊन पोहोचल्याची आपणा सर्वांना माहिती आहे. काल कुणाल कामराने काल व्हिडिओ जारी केला आणि त्या व्हिडिओवरती आज दिवसभरामध्ये खूप मोठ्या चर्चा पाहायला मिळाल्या. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने त्याचं समर्थन केलं तर विरोधकांनी म्हणजेच महायुतीच्या नेत्यांनी त्याच्यावरती जोरदार टीका केली. यातच आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणतं नवीन वळण मिळतंय हे आपल्याला पाहावं लागेल. तरी देखील उद्धव ठाकरे यांची शिवसेना या प्रकरणात शिंदे गटावरती भारी पडल्याचं चित्र आपल्याला कालच दिवसभरामध्ये दिसलं. त्यामुळे शिंदे गट या प्रकरणामुळे बॅकफुटवर गेल्याची चर्चा मुंबईत सुरू होती. मित्रांनो, आपल्या काय प्रतिक्रिया व्यक्त व्हा.